अखेर Shrirampur शहरासाठी एक ऐतिहासिक आणि आनंदाचा क्षण आला आहे. 4 दशकांहून अधिक काळ ज्या क्षणाची प्रतीक्षा होती, तो क्षण आज प्रत्यक्षात उतरला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य आणि अश्वारूढ पुतळा आज शहरात दाखल झाला. ढोल ताशांच्या दणदणाटात आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषात अवघ्या Shrirampur शहराने आपल्या लाडक्या राजाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या नेहरू भाजी मंडई येथे या भव्य पुतळ्याची स्थापना करण्यात आली आहे. महाराजांचा पुतळा शहरात दाखल होताच असंख्य शिवप्रेमींनी एकच गर्दी केली होती. शहरातील आबालवृद्धांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पुतळा स्थापनेच्या ठिकाणी शिवप्रेमींनी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले आणि आपल्या आराध्य दैवताचे दर्शन घेतले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शहरातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याच्या जागेवरून अनेक वर्षांपासून वाद सुरू होता. मात्र आता सर्व अडथळे दूर झाले असून या जागेवर महाराजांचा पुतळा स्थापित झाल्याने शहरवासियांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे. या निर्णयामुळे अनेक दिवसांपासूनच्या वादाला पूर्णविराम मिळाला आहे. या अभूतपूर्व स्वागतामुळे संपूर्ण Shrirampur शहर शिवमय झाले असून प्रत्येकजण या ऐतिहासिक क्षणाचा भाग बनून धन्य झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा प्रेरणादायी पुतळा आता कायमस्वरूपी श्रीरामपूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवेल यात शंका नाही. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.